मंडळी, राम राम, welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीसमध्ये नक्की कोणते चॅनल Monetize होतील आणि कोणते चॅनल Monetize होणार नाहीत, कॉन्टेंट कोणता असायला पाहिजे किंवा ज्यांचं चॅनल अजून Monetize व्हायचं आहे किंवा मॉनिटायझेशनसाठी पाठवायचं आहे, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा तुम्ही दोन हजार पंचवीसला चॅनल ओपन करणार आहात न्यू इयरपासून किंवा आत्ता ज्यांनी रिसेंटली ओपन केलेला आहे, म्हणजे अकाउंट ओपन केलेला आहे आणि दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना गॅरंटी आहे की वॉच टाईम आणि जो काही सबस्क्रायबर्स बेस आहे तो कंप्लीट होईल आणि आमचं चॅनल Monetize होईल. तर त्या सगळ्यांसाठीच मी एक महत्त्वाची म्हणजे काही अशा गोष्टी आहेत ज्या सांगणार आहे की कोणता कॉन्टेंट तुम्ही यूज केल्यानंतर तुमचं चॅनल Monetize होईल आणि कोणता कॉन्टेंट तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड केल्यानंतर तुमचं चॅनल Monetize होणार नाही. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या थ्रू क्लिअर करून घ्यायच्या आहेत. तर आपण सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जे भक्ती चॅनल्स आहेत, म्हणजे ज्यावरती अगदी भगवद्गीतेचं ज्ञान सांगतात, महाभारत, रामायण किंवा इतर सगळ्याच गोष्टी ज्या आहेत, जसं की आता आपले सगळ्यांनाच माहिती आहेत प्रेमानंद महाराज आहेत, दुसरे बागेश्वर बाबा आहेत. तर त्यांचा एखादा व्हिडिओ तुम्ही अपलोड केला, शॉर्ट व्हिडिओ असू दे किंवा लाँग व्हिडिओ असू दे, तुमच्या चॅनेलवरती अपलोड केला, तुम्ही चॅनल ओपन करून पहिलाच व्हिडिओ त्यांचा अपलोड केला आणि तुमचं जे चॅनल आहे तो जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट झाला आणि रिव्ह्यूमध्ये पाठवायची ज्यावेळेला वेळ येईल, तर यांचे जे सगळे व्हिडिओ आहेत तुमची तुमच्या चॅनलवरती तुम्ही अपलोड केला आणि तुमचा एका दिवसाचाच जो वॉच टाईम आहे, सबस्क्रायबर्स बेस आहे तो कंप्लीट झाला आणि ज्यावेळेला तुम्ही तुमचं चॅनल जे आहे ते रिव्ह्यूमध्ये पाठवाल मॉनिटायझेशनसाठी तर ते रिजेक्ट केलं जाईल, कारण तो तुमचा कॉन्टेंट नाही आहे. आणि याच्या आधीसुद्धा हजार वेळेला मी सांगितलेलं आहे की स्वतःचं कॉन्टेंट म्हणजे काय, तुमची स्वतःची व्हॅल्यू त्यामध्ये ॲड झाली पाहिजे, तुम्ही स्वतः दिसला पाहिजे, तुमचं फेस व्हॅल्यू तुमची ॲड झाली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर इतर कोणाचाही कॉन्टेंट तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करू शकत नाही, तर त्याला रियूज कॉन्टेंट येईल आणि तुमचं जे चॅनल आहे मॉनिटायझेशन रिजेक्ट होईल. ठीक आहे, ही झाली पहिली गोष्ट. ठीक आहे, तर पुढचा मुद्दा आहे जो ए I rated content आहे, म्हणजेच ए आयचा वापर करून बनवलेले व्हिडिओ जे आहेत. आता तुम्ही वे ए आयचा वापर करून तुम्ही स्क्रिप्ट घेऊ शकताय, डिस्क्रिप्शन भरू शकताय किंवा टायटल, थंबनेल वगैरे, म्हणजे ए आयच्या थ्रू म्हणत नाही आहे, ए आयचा फक्त तुम्ही म्हणजे एक रेफरन्ससाठी तुम्ही यूज करू शकताय आणि त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या शब्दामध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये ते ट्रान्सलेट करून वगैरे tie title, thumbnail, description, tags वगैरे लावले तरीही चालतील. पण प्रॉपर जर ए आयचा वापर करून तुम्ही म्हणजे सगळं सगळा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो ए आयचा वापर करून तुम्ही बनवलेला आहे, तुमची स्वतःची फेस व्हॅल्यू नाही आहे, तुम्ही स्वतः त्यामध्ये तुमचं प्रेझेन्स काहीच नाही आहे आणि सगळं काही अगदी म्हणजे तुम्हाला समजलं असेल ए टू झेड अगदी ए आयचा वापर करून तुम्ही जर तो व्हिडिओ बनवला तर तेही चॅनल Monetize होणार नाही, हे लक्षात ठेवा. आता ए आयचा तुम्ही व्हॉइस यूज केला, छोट्या मोठ्या गोष्टी यूज केला तर ठीक आहे, चालतं, कारण तुमचं नव्वद टक्के त्यामध्ये म्हणजे जो काही प्रेझेन्स आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत त्या शो होतातच. पण सगळंच जर ए आयच्या थ्रू केला तर मग ते चॅनल Monetize होणार नाही, हे लक्षात ठेवा. आता नेक्स्ट येतं ते म्हणजे ग्रीन स्क्रीन जे असते त्याच्या थ्रू बनवलेले जे व्हिडिओ आहेत, म्हणजे पाठीमागे दुसरा व्हिडिओ सुरू आहे आणि एका कोपऱ्यामध्ये आपला फेस दिसतोय, म्हणजे त्याला रिॲक्शन व्हिडिओ म्हणतात, ठीक आहे. तर तुम्ही कधी हसताय, कधी म्हणजे रा रागवताय किंवा सॅड वगैरे असं जे काही सगळं करताय, पण एका कोपऱ्यामध्ये तुमचा तो पाठीमागचा जो काही व्हिडिओ सुरू आहे तो तुमचा कॉन्टेंट नाही आहे, तर अशी चॅनलसुद्धा Monetize होणार नाहीत. कारण तिथे तुम्ही थोडी तरी कॉमेंट्री केला पाहिजे, स्वतःचा व्हॉइस ओव्हर असला पाहिजे, थोडं तरी तुम्ही तिथे बोलला पाहिजे प्रॉपर. अगदी ती स्क्रीन आहे ती थो छोटी दिसली तरीही चालेल, पण तुमचं जे फेस आहे ते दिसलं पाहिजे, म्हणजेच तुमची थोडी तरी व्हॅल्यू त्यामध्ये ॲड पाहिजे, तरच ते चॅनल Monetize होईल. तर हाही मुद्दा आहे तो लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे रेकॉर्ड स्क्रीन, ठीक आहे. आता एखादा समजा मूवी सुरू आहे, सिरियल सुरू आहे किंवा वेब सिरीज आहे, ती तुमच्या जो स्क्रीन रेकॉर्डिंग आहे आपल्या मोबाईलचं त्याच्या थ्रू तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग केला आणि तुमच्या चॅनलवरती अपलोड केला, तुमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड जर केला तर ते सुद्धा चॅनेल म्हणजे Monetize होणार नाही, कारण तुमची तिथे फेस व्हॅल्यू नाही आहे, तुमचं म्हणजे काहीच तुम्ही कोणत्याच गोष्टीची व्हॅल्यू ॲड केलेली नाही आहे, ना व्हॉइस ओव्हर चांगला केला आहे, ना तुम्ही तुमचं फेस दाखवलेला आहे, ना तुमचा प्रेझेन्स तिथे दिसतोय, काहीच नाही आहे. तर असे चॅनलसुद्धा Monetize होणार नाहीत. आता समजा एखादा कार्यक्रम पुढे आहे आणि तुम्ही तिथे प्रॉपर शूट केला आणि तो अपलोड केला आहे तसं, तर जरी तुम्हाला ते करायचं असेल तर सुरुवातीला थोडं तरी त्याचं इंट्रोडक्शन द्या की बाबा हाय हॅलो, आम्ही इथे आलेलो आहोत, welcome back to my vlog, तुमच्या चॅनलचं जे काही नाव आहे एक्स वाय झेड ते तिथे मेन्शन करा. तुमचं फेस तर दिसतंच आहे, तुमच्या व्हॉइसच्या थ्रू तुम्ही लोकांना सांगताय की मी आता पुढे जो काही व्हिडिओ टाकणार आहे तर तो असा असा याच्या संदर्भातला आहे जो मी रेकॉर्ड केलेला आहे, तर तिथे प्रॉपर तुमची फेस व्हॅल्यू होते, म्हणजे ॲड होते. तर तिथे म्हणजे कॉपीराईट किंवा रियूज कॉन्टेंटचा वगैरे काहीही संबंध नाही आहे. पण यूट्यूबला समजतं की बाबा हे फक्त स्वतःच्या मोबाईलच्या थ्रू रेकॉर्ड केलेलं आहे.
स्वतः त्यांनी त्यांची फेस व्हॅ व्हॅल्यू असू दे किंवा इतर कोणत्याही गोष्टी असू दे ॲड केलेल्या नाही आहेत स्वतःच्या, तर तेही चॅनल्स Monetize होणार नाही आहेत. थोडं जरी तुम्ही तिथे दिसणं गरजेचं आहे. त्या जो काही कोणता सब्जेक्ट असेल किंवा जो कोणता व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करताय त्याचं अगदी थोडंफार का होईना स्पष्टीकरण देणं जास्त गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनाच माहिती, दुसरा कोणाचाही कॉन्टेंट आपण चोरी करू शकत नाही, तर रियूज कॉन्टेंट हा येतो म्हणजे येतोच. हेही चॅनल Monetize होणार नाही स्क्रीन रेकॉर्डिंगचं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे म्युझिक मिक्स चॅनेल. तर इथे काय होतं, जे आपल्याला माहिती आहे हॉलिवूड, इंग्लिश, बॉलिवूड सगळे जे मशअप आहे ते सगळे एकत्र करून किंवा रिमिक्स म्युझिक जे आहे डी जेचे वगैरे ते सगळे एकत्र करून तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड केला किंवा दुसऱ्याचं म्युझिक घेतलं, माझं म्युझिक यूज केलं, ह्याचं मी you music use केलं, त्याचा एक मशअप बनवला आणि स्वतःच्या चॅनलवरती अपलोड केला. तर पहिली गोष्ट तर यामध्ये लाँग टर्मसाठी काहीही करिअर नाही आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, तुमचं चॅनल Monetize होणार नाही कारण तुमची त्यामध्ये व्हॅल्यूज ॲड नाही आहे. तुम्ही दुसऱ्या कोणाचं तरी उचललेला आहात आणि चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्हाला वाटेल की हां ठीक आहे लोकं बघतायत वगैरे, पण लोकांनी बघितलं, जो काही क्रायटेरिया आहे तो कंप्लीट झाला तरीही Monetize होणार नाही चॅनल, कारण ते स्वतःचं तुमचं कॉन्टेंटच नाही आहे. हे माझ्या मते खूप वेळेला सांगून झालेलं आहे की कॉन्टेंट म्हणजे तुम्ही स्वतः तिथे दिसला पाहिजे. स्वतःचं तुमचं चॅनल आहे, तुम्ही ओपन केलेलं आहात, तर तुमची थोडी तरी व्हॅल्यू त्या व्हिडिओमध्ये ॲड झाली पाहिजे, हे लक्षात ठेवा. तर हे म्युझिक मिक्स चॅनल आहेत, त्यामध्ये काहीही करिअर नाही आहे, तसंही तुमचा टाईम वेस्ट होणार आहे. जर करायचंच असेल तर स्वतःचं करा, नसेल तर यूट्यूबवरती येऊ नका, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगेन. हे अशा टाईपचे चॅनल्स जे आहेत ते Monetize होणार नाहीत दोन हजार पंचवीसमध्ये. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे यामध्ये लाखो करोडोमध्ये व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर्स मिलियन्समध्ये असतात, तरीही हे चॅनल्स Monetize होत नाहीत. तर ते चॅनल्स कोणते आहेत हे आपण बघूयात. तर जे ट्रेलर चॅनल्स आहेत, म्हणजे आता समजा एखादी मूवी आहे किंवा पार्ट वन आहे एखाद्या एक्स वाय झेड मूवीचा, तर त्या मूवीमधले थोडे थोडे जे पार्ट आहेत चार चार पाच पाच सेकंदाचे ते एकत्र करून तर जी काही मूवी आहे त्याचा पार्ट टू असं म्हणून जो ट्रेलर आहे तो आपण आपल्या चॅनलवरती म्हणजे अपलोड केला तर त्याला सगळ्यांनाच माहिती, मूवी बघायला सगळ्यांना आवडतं, मला तरी प्रचंड आवडतं आणि साऊथ मूवी लवर आहे मी. तर ह्या हे जे आहेत जे ट्रेलरवाले चॅनल्स आहेत तेही Monetize नाहीत होणार. आणि यामध्ये मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत, मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स आहेत, कारण मूवी लवर जे आहेत ते खूप सारे आहेत आणि ते सबस्क्राईब करून ठेवतातच. आता मा माझेसुद्धा तुम्ही सबस्क्रायबर्स बघितलं तर ते मूवी एक्सप्लेन करतायत, अगदी हॉलिवूडचे असू दे, बॉलिवूडचे असू दे. बॉलिवूडची खूप कमी, म्हणजे अगदी ज्यातून काही घेण्या घेण्यासारखं असेल तर त्याच मूवी म्हणजे त्याच संदर्भातल्या जे चॅनल्स आहेत यूट्यूब चॅनल्स त्यांनाच मी सबस्क्राईब केलेलं आहे. जास्त करून मी साऊथ मूवी लवर आहे तर मी साऊथचे मूवी जास्त बघते.
तर आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया. तर असे चॅनलसुद्धा Monetize होणार नाहीत हे लक्षात ठेवा. तुम्ही त्यामध्ये सुद्धा तुमची थोडी तरी व्हॅल्यू जी आहे किंवा व्हॉइस ओव्हर करून तरी सांगितलं पाहिजे की बाबा हा हे असं आहे या व्हिडिओमध्ये, किंवा ट्रेलर जो आहे तो असा आहे, त्याला रेटिंग किती दिलेला आहे, तर या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही तिथे मेन्शन केला पाहिजे. तुमचं थोडं तरी फेस दिसणं गरजेचं आहे. तर हे जे ट्रेलर चॅनल्स आहेत ते सुद्धा Monetize होणार नाहीत हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर I hope की तुम्हाला समजलं असेल. इतक्या सगळ्या ज्या कॅटेगरीमधले चॅनल्स आहेत तर ते Monetize होणार नाहीत आणि तुम्ही जर काम करत असाल त्यावरती तर ते आत्ताच थांबवा, तुमची मेहनत वाया जाणार आहे. सगळ्यांनाच वाटतं की बाबा सगळ्यांचीच ही इच्छा असते नवीन नवीन चॅनल सुरू कर करण्या केल्यानंतर की बाबा पटकन काहीतरी करून चॅनल Monetize होऊ दे आणि त्यावरून आपण चांगल्या प्रकारे ज्या अर्निंग आहे ते करायला सुरुवात करूया. तर असं नाही होत. स्वतःचा जो कॉन्टेंट आहे तो सुद्धा म्हणजे स्वतःचा जो प्रेझेन्स आहे, फेस व्हॅल्यू आहे, व्हॉइस ओव्हर आला, तर या सगळ्या गोष्टी ॲड करणंसुद्धा गरजेचं आहे. हे जर तुम्ही ॲड केला म्हणजे स्वतःचंच जर तुम्ही कॉन्टेंट बनवला तर नक्की चॅनल Monetize होईल. दुसऱ्या कोणाचाही कॉन्टेंट तुम्ही चोरी करून तुमचं जे काही स्वप्न आहे यूट्यूबर बनण्याचं ते कधीच पूर्ण नाही होणार, हे लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. यातून थोडं जरी तुमच्यापर्यंत काही नॉलेजेबल पोहोचलं असेल तरच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.